किल्ले रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधी शेजारी असलेली वाघ्या कुत्र्याची समाधी काढून टाकावी अशी मागणी माजी खासदार Sambhajiraje केली आहे. तसंच पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. समाधी हटवण्यासाठी त्यांनी सरकारला एकतीस मे पर्यंतची मुदत दिली आहे. वाघ्या कुत्र्या नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कुठलाही उल्लेख किंवा संदर्भ सापडत नाही, त्यामुळे अशा प्रकारे कपोलकल्पित कुत्र्याचा पुतळा किंवा समाधी उभारणं ही छत्रपती शिवाजी महाराजांशी घोर प्रतारणा असल्याचं Sambhajiraje म्हटलेलं आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. कुत्र्याची समाधी हटवण्यासाठी एकतीस मे पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार. प्रफुल्ल, नेमकं काय?
गेल्या काही दिवसांपासून एकूणच देशाच्या किंवा राज्याच्या इतिहासासंदर्भात वेगवेगळे वक्तव्य आणि संदर्भ ऐकायला मिळत आहेत. औरंगजेबाच्या कबरीवरून हा मुद्दा सध्या गाजतोय. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडवरचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या शेजारी वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे ती गेली शंभर वर्ष पासून आहे. परंतु आता ह्या वाघ्या कुत्र्याचा कुठलाही संदर्भ इतिहासात सापडत नाही आणि त्यामुळे ती शिवाजी महाराजांशी प्रतारणा ठरेल जर तिथं तो वाघ्या कुत्र्याचा पुतळा जर असेल तर. अशी भूमिका आता छत्रपतींच्या वंशजां म्हणजे Sambhajiraje यांनी घेतल्यामुळे आता या नव्या चर्चेला सुरुवात झालेली आहे. खरं तर दोन हजार बारा मध्ये हा वाघ्या कुत्र्याचा पुतळा जो आहे तो संभाजी ब्रिगेडने इथून हटवला होता आणि फेकून दिला होता. मात्र त्याच्यावरून त्यावेळेला मोठा गदारोळ उठला होता आणि प्रशासनाने हा पुतळा शोधून पुन्हा त्या ठिकाणी बसवला होता. आता पुन्हा एकदा छत्रपतींच्या वंशजांनीच वाघ्या कुत्र्याच्या अस्तित्वाबद्दल आक्षेप घेतला आणि संशय घेतल्यामुळे आता हा वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवला जातोय की नाही हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र संभाजी ब्रिगेडने दो, दोन हजार बारा मध्ये जी भूमिका घेतली होती तीच आता Sambhajiraje यांनी घेतलेली पाहायला मिळते. रुबीना,
निश्चितच प्रफुल्ल, यावर काही प्रतिक्रिया येत आहेत का? तुमचं कोणाशी इतिहास संशोधकांशी बोलणं झालेलं आहे का? नेमकं काय?
नाही, या संदर्भात कोणाशी बोलणं झालेलं नाही, कारण आत्ताच ताजं पत्र छत्रपतींनी हे फेसबुकवरती पोस्ट केलेलं आहे आणि त्यामुळे आता कोणाशी बोलणं झालेलं नाही. मात्र दोन हजार बारा मध्ये जी भूमिका संभाजी ब्रिगेडने घेतली होती तीच भूमिका आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांनी घेतलेली आहे. खरं तर त्या प्रकरणात संभाजी ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांना पुरावा निर्दोष मुक्त करण्यात आलेलं होतं. पण अलीकडच्या काळात ज्या जे संदर्भ इतिहासातले सातत्याने दिले जात आहेत त्यावरून हा विषय सुद्धा आता पुन्हा एकदा वादाचा ठरण्याची शक्यता आहे. रुबीना,
निश्चितच प्रफुल्ल, एकदा पुन्हा एकदा याआधी काय झालं होतं या संदर्भात ती माहिती द्याल का तुम्ही?
दोन हजार बारा मध्ये याच वाघ्या कुत्र्याची जी समाधी होती ती संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी तिथून हटवली होती आणि या हटवल्यानंतर संपूर्ण राज्यात यावरून मोठा गदारोळ उठला होता.
हां,
प्रशासन जागं खडबडून जागं झालं होतं. पोलीस असतील किंवा प्रशासनातले अधिकारी कर्मचारी असतील यांनी हा वाघ्या कुत्र्याचा जो पुतळा एका ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी उखडून फेकून दिला होता, तिथून तो शोधून आणला आणि तो पुन्हा त्या छत्रपती समाज शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारील जो चबुतरा आहे त्या चबुतऱ्यावर पुन्हा बसवला होता आणि या प्रकरणी मोठा गदारोळ संपूर्ण राज्यात झाला होता. या प्रकरणी त्र्याहत्तर जणांवरती गुन्हे दाखल झाले होते, परंतु नंतर या प्रकरणात माणगाव सत्र न्यायालयानं यातील सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्त केलं होतं. रुबीना.
निश्चितच. आता पत्र लिहून संभाजीराजेंनी ही मागणी केली आहे का?
होय होय, हे पत्र संभाजीराजेने थेट मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे आणि आता मुख्यमंत्री काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हां,
रुबीना,
काय काय या पत्रात महत्त्वाचे मुद्दे आहेत प्रफुल्ल?
या पत्रामध्ये असं म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आतापर्यंत सांगितला जातो किंवा जे पुरावे इतिहासात आहेत या पुराव्यांमध्ये कुठेही वाघ्या कुत्र्याचा कुठेही उल्लेख नाही किंवा त्याचा संदर्भ सुद्धा कुठं सापडत नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात वाघ्या कुत्रा होता की नाही याबद्दलच Sambhajiraje यांनी संशय व्यक्त केलेला आहे आणि त्यामुळे हा पुतळा जो जवळपास शंभर वर्षापूर्वीचा आहे आणि तो एकतीस मे पर्यंत हटवावा. जर हटवला नाही किंवा वाघ्या कुत्रा जर हा कपोलकल्पित असेल तर तो तिथं पुतळा ठेवणं ही छत्रपती शिवाजी महाराजांशी घोर प्रतारणा होईल असंही संभाजीराजेंनी या पत्रामध्ये म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चितच. या संदर्भात संभाजीराजेंची तुम्ही प्रतिक्रिया घेतलेली आहे का, नेमकं काय?
संभाजीराजेंशी या संदर्भात अद्याप बोलणं झालेलं नाही, मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून संभाजीराजेंनी हे पत्र जे आहे ते पोस्ट केलेले आहेत आणि आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. रुबीना.
निश्चित. धन्यवाद प्रफुल्ल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee चोवीस तास.